नमस्कार, जय श्रीराम. तुम मुझे खून दो, मैं तुम्हे आजादी दुंगा असं म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आज जन्मदिन. नेताजींचं पुण्यस्मरण या निमित्ताने आपण सर्वांनीच, सर्व भारतीयांनीच करण्याची गरज आहे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची गरज आहे. तो आजचा खरा दिवस आहे. मंडळी, नेताजी सुभाषचंद्र बोस म्हटलं की एकीकडे नेताजींची आझाद हिंद सेना आणि सगळं आपल्यासमोर उभं राहतं, नजरेसमोर उभं राहतं, नेताजींचा तो करारी बाणा. परंतु दुसरीकडे दुर्दैवाने आपल्या डोळ्यासमोर लगेच नेताजी आणि गांधीजी असं द्वंद्व उभं राहतं. हे द्वंद्व हे उभं केलेलं आहे. मंडळी, मतभेद कुणामध्ये नसणार? मतभेद नेताजी आणि सरदार पटेलांमध्ये होते, नेताजी आणि राजेंद्र बाबूंमध्ये होते, नेताजी आणि बाकी अन्य नेत्यांमध्ये मतभेद होते, पण सरदार पटेल आणि नेताजींच्या विचारांमध्ये मूलभूत मतभेद होते. दोन मोठ्या माणसांमध्ये, महापुरुषांमध्ये मतभेद असणारच, पण असं नव्हे की त्यांचे मनभेद होते. ह्यांचे मार्ग भिन्न असले तरी ह्यांचं उद्दिष्ट एकच होतं आणि ह्या सर्वांचं उद्दिष्ट एकच असतं. त्यावेळच्या काळात भारत पारत पारतंत्र्यात असल्यामुळे त्यांचं उद्दिष्ट भारताला स्वराज्य मिळवून देणे हे होतं, स्वातंत्र्यप्राप्ती हे होतं. परंतु अन्य वेळी यांचं महापुरुषांचं लोककल्याण, जनकल्याण, लोकसेवा हे त्यांचं उद्दिष्ट असतं. आपल्या देशा देशवासियांची, देशाची मातृभक्ती, मातृ मातृभूमीची सेवा हे त्यांचं उद्दिष्ट असतं. त्यामुळे मार्ग यांचे वेगवेगळे असतात, उद्देश यांचं एकच असतो. परंतु ज्यांना काही करायचं नाही, ज्यांची काही पार्श्वभूमी नाही, त्यांना मात्र यांच्यामध्ये द्वंद्व उभा करण्यात, वाद निर्माण करण्यात, वाद उभे करण्यात एक आसुरी आनंद मिळत असतो. असा आसुरी आनंद मिळवण्याचा प्रयत्न काहींनी केला स्वातंत्र्यपूर्व काळात, अजूनही करत आहेत. त्यांनी गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद विरुद्ध सुभाषबाबू असा एक वाद उभा करण्याचा आणि शत्रुत्व निर्माण करण्याचा हा असा प्रयत्न केला.
परंतु सामान्य माणसाची एक एक अशी दुर्दैवाने अशी एक सवय आहे, किंबहुना त्याच्यामध्ये एक अशी एक सामान्य माणसाकडे असा एक गुण आहे की तो अभ्यासाशिवाय म्हणजे ह्या सगळ्याचं तो दुसरी बाजू ऐकून घेत नाही, अभ्यास करत नाही आणि अभ्यासाशिवाय तो वेगवेगळ्या प्रकारची विधानं करत असतो. अर्थात काही जण, कारण त्यांच्यापर्यंत खरं खऱ्या गोष्टी या पोचलेल्याच नसतात. नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या बाबतीत म्हणायचं झालं, त्यावेळेला वाद आत्ता आत्ता एक वर्षा दोन वर्षापूर्वी वाद उभे राहिले, त्यावेळेला नेताजींच्या कन्येने असं सांगितलं की गांधीजींच्या प्रेरणेने नेताजी स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले, स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सहभाग घे स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सहभाग घेतला. गांधीजी हे नेताजींचे प्रेरणास्थान होते असं खुद्द त्यांच्या कन्येने सांगितलं, दुसऱ्या कोणी सांगितलेलं नाही. आपल्यासमोर उभं राहतं लगेच त्रिपुरा अधिवेशन आणि हरिपुरा अधिवेशन. हरिपुरा आणि त्रिपुरा अधिवेशनामध्ये नेताजी अध्यक्ष होते, काँग्रेसचे अध्यक्ष होते. हरिपुरानंतर ने त्रिपुराचं जे त्यांना अध्यक्ष मिळालं, दुसऱ्या सलग दुसऱ्यांदा अधिवेशन अध्यक्षपद मिळालं एकोणचाळीस साली, त्यावेळी त्यांनी काँग्रेस कार्यकारिणी, गांधीजी आणि काँग्रेस कार्यकारिणी सरदार पटेल वगैरे राजेंद्र प्रसाद यांच्याशी मतभेद झाल्याने त्यांनी राजीनामा दिला आणि ते त्यांनी आपला वेगळा मार्ग वेगळ्या मार्गाने ते गेले. त्यानंतर आता ह्यामध्ये काही जण असंही म्हणतात नेताजी म्हणजे सावरकरांचे अनुयायी, सावरकरांचे काही भक्त असं सतत म्हणत असतात की नेताजी हे सावरकरांचे अनुयायी होते, सावरकरांपासून त्यांनी प्रेरणा घेतली. खरंच जर नेताजींनी, मला एक मुळात सांगतो, नेताजींचा मार्ग वेगळा होता, सावरकरांचा मार्ग वेगळा. नेताजी हे समाजवादी आणि साम्यवादी विचारसरणाची स विचारसरणीचे होते. जरी काँग्रेसमध्ये ते होते तरी त्यांचे त्यांनी विचार कधी दडवून लपवून ठेवलेले नाहीत. त्यांचे विचार ते निर्भयपणे मांडत होते आणि ते विचार साम्यवादी समाजवादीच होते. तसे विचारच त्यांनी ठामपणे काँग्रेस कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदावर असताना देखील मांडलेले आहेत. जरी मतभेद झाले तरी विचार मांडलेले आहेत. तर हे सावरकरांचे अनुयायी कसे असू शकतील? आता पुढची गोष्ट आहे, सावरकरांची त्यांची भेट झालेली आहे का कधी? तर एकोणचाळीस सालानंतर फक्त एकदा भेट झाली, त्यानंतर त्यांची कधी त्यापूर्वी भेट झालेली नव्हती आणि त्यानंतरही भेट झाली नाही. जेव्हा भेट झाली तेव्हा फक्त एकदा भेट झाली आणि त्यात पूर्ण दोघांचे मतभेद झाले. सावरकरांचे विचार ह्यांना नेताजींना पटले नाहीत आणि हिंदू महासभेची संभावना त्यांनी जातीयवादी अशी केली आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. दुसरी एक गोष्ट अशी आहे की नेताजी हे स्पष्ट वक्ते होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं असतं की मी होय मी सावरकरांचा मी अनुयायी आहे म्हणून. मुळामध्ये ज्यावेळी नेताजींनी आझाद हिंद सेनाची स्थापना केली आणि ते विविध त्याच्या तुकड्या स्थापन केल्या. त्या तुकड्यांमध्ये त्या तुकड्यांना नावं कोणती होती? त्या आझाद हिंद सेनेच्या तुकड्यांना नावं एक महात्मा गांधी सेना अशी होती, एका तुकडीचं नाव पंडित जवाहरलाल नेहरू असं होतं, तिसऱ्या तुकडीचं नाव सरदार पटेल असं होतं, झाशीची राणी तिचंही नाव हे आझाद हिंद सेनेच्या तुकडीला दिलेलं होतं. पण एकही नाव हे सावरकर दिलेलं नव्हतं. जर एवढी त्यांची श्रद्धा सावरकरांवर असती, त्यांना आदर असता, तर त्यांनी सावरकरांचं नाव दिल्याशिवाय राहिले असते का? आणि गांधीजी, नेहरू आणि पटेल यांचे शत्रू होते असं जर मानलं आपण, तर आझाद हिंद सेनेची स्थापना <coughs> ही एकोणीसशे चाळीस सालानंतरच झालेली आहे. म्हणजे जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस सालानंतर झालेली आहे. दोन तीनच वर्ष आझाद हिंद सेना होती. पण त्यावेळी देखील आझाद हिंद सेनेची स्थापना करताना त्यांनी ज्यांच्याशी मतभेद होऊन आपण बाहेर पडलो त्यांचीच त्यांनी नावं का दिली, सेनेच्या तुकड्यांना का दिली? म्हणजेच आपले विचार पटले नसतील, त्यांचे आपल्याला विचार आणि आपले विचार त्यांना पटले नसतील, तरी नेताजींच्या मनामध्ये ह्या सगळ्यांविषयी गांधीजी, नेहरू, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद यांच्याविषयी अतीव आदराची भावना होती, हे यातून सिद्ध होतं. दुसरी एक गोष्ट अशी आहे, एकोणीसशे सेहेचाळीस साली गांधीजींना राष्ट्रपिता ही उपाधी कुणी दिली असेल तर ती नेताजींनी दिलेली आहे. नेताजींनी आझाद हिंद स्थापना झाल्यानंतर गांधीजींना एक पत्र लिहिलं, त्यात त्यांनी स्पष्ट लिहिलं की तुम्ही भारताचे राष्ट्रपिता आहात. राष्ट्रपिता ही पहिली उपाधी, ही पहिली पदवी, हा पहिला किताब हा नेताजीने गांधीजींना दिलेला किताब आहे आणि तो प्रेम आणि आदरभावापोटी दिलेला किताब आहे. हा दि कधी दिला आहे किताब हा? तर सेहेचाळीस साली. नेताजी कधी बाहेर पडले काँग्रेसमधून? एकोणचाळीस साली. मग एवढा अनादर, एवढा राग ज्या व्यक्तीविषयी आहे त्या व्यक्तीला कोण देशाचा पिता म्हणेल का? असा आदर व्यक्ती करेल का? असा सन्मान देईल का? बहाल करेल का? करणार नाही. परंतु हा सन्मान, हा आदर हा यांच्या हा नेताजींनी दिला, ह्याचं कारण नेताजींच्या मनातच गांधीजींविषयी आदराची, प्रेमाची भावना होती. पराकोटीचं प्रेम आणि पराकोटीचा आदर हे नेताजींना गांधीजींविषयी होतं. दुसरी एक गोष्ट अशी आहे की नेताजींना जेव्हा विचारण्यात आलं जर्मनीला की तुमचे आणि गांधीजींचे एवढे मतभेद असताना तुम्ही त्यांच्याविषयी अजूनही चांगलं का बोलताय, ते नेताजी म्हणाले, होय, माझे आणि त्यांचे मार्ग भिन्न आहेत, ते अहिंसेच्या मार्गाने जाणारे आहेत, परंतु गोष्ट अशी आहे की ह्या माणसाच्या म्हणजेच महात्मा गांधींच्या त्यांचं मन एवढं पवित्र आहे, एवढं मन त्यांचं विशुद्ध आहे, निर्मळ आहे, निष्पाप आहे. मी नेताजींच्या शब्दामध्ये सांगतोय, नेताजी असं बोललेले आहेत की गांधीजींचं मन एवढं निष्पप निष्पाप निर्मळ आणि पवित्र आहे की त्यांच्या समोर बसल्याबरोबर त्यांच्यावर आपला किती राग असो आणि किती मतभेद असो, ते सगळं नाहीसं होऊन, राग शांत होऊन मनामध्ये पवित्र भाव जागृत होतात. असं काहीतरी आकर्षण गांधीजींमध्ये आहे. अशी पवित्र भावना आपली जागृत करणारं कोणतं एवढं सामर्थ्य गांधीजीमध्ये दडलेलं आहे, आध्यात्मिक सामर्थ्य दडलेलं आहे. हे नेताजींचे शब्द आहेत, ही नेताजींची गांधींविषयी असलेली भावना आहे. आणि असं उत्तर त्यांनी जर्मनीतल्या एका पत्रकाराला दिलं. दुसरं, नेताजींना जर्मनीमध्ये विचारण्यात आलं गांधीजींविषयी तुमचं आणि गांधीजींचं, हिटलरच्या सचिवांनी त्यांना विचारलं की तुमच्यात नेमके मत गांधीजींमध्ये आणि तुमच्यामध्ये मतभेद नेमके काय आहेत, तेव्हा दिलेलं उत्तरही सर्वांना चकित करणार आहे. नेताजी काय म्हणाले? नेताजी म्हणाले, भारतीय संस्कृतीमध्ये बाप आणि मुलगा, वडील आणि मुलगा ह्यांच्यातील कोणतीही गोष्ट ही बाहेर सांगायची आमच्या संस्कृतीची पद्धत नाही. आमचं जे काही असेल ते घरामध्येच असेल आणि ते घरामध्येच राहील, घरामध्येच राहील, ते बाहेर जाणार नाही. एवढी उदार भावना आणि एवढी पवित्र भावना ही नेताजींच्या मनात, प्रचंड आदराची भावना नेताजींच्या मनात गांधींविषयी होती. मग खरंच नक्की काय झालं असेल? ज्या वेळेला नेताजी त्रिपुरा आणि ह्या हे सोडून जातात तेव्हा काय नक्की झालं असेल? तर त्या काही गोष्टी ह्या घडल्या, कारण दोघांचे ह्या सगळ्यांचे मार्ग, काँग्रेसचा मार्ग हा मावाळ होता, अहिंसात्मक होता आणि नेताजींचा मार्ग हा थोडा वेगळा होता. त्यांना दुसऱ्या महायुद्धात इंग्रज अडचणी, इंग्लंड हे अडचणीत आलेलं आहे, तर आपण नाझींची मदत घेऊ, इटलीची मदत घेऊ, म्हणजे जर्मनी आणि इटलीच्या मदतीने आपण इंग्रजांवर हे ती संधी चालून आलेली आहे, तर आपण इंग्रजांवर आक्रमण करू, असं त्यांना वाटत होतं. दुसरी गोष्ट एक आहे की नेताजी स्वतःला साम्यवादी आणि समाजवादी हे म्हणून घेत होते. ते अफगाणिस्तान आणि रशिया मार्गे प्रथम इटलीला गेले. बघा, मुसोलिनी त्यांना सहा महिने भेट दिली नाही. सहा महिन्यानंतर फक्त मुसोलिनी त्यांना भेट दिलेली आहे आणि कसलंही अभिवचन त्यांनी त्यांना आश्वासन नेताजींना दिलं नाही. नेताजींसारख्या व्यक्तीला सहा महिने त्यांचे अंदाज दुर्दैवाने चुकले होते मुसोलिनी संदर्भातला, इटली संदर्भातला, की इटलीने त्यांना काही मदत केली नाही. तिथून नाराज, काहीसे नाराज होऊन नेताजी जर्मनीला गेले. जर्मनीला हिटलरही त्यांना लगेच भेटला नाही. हिटलरनी सहा महिने भेट दिली नाही. आधी हिटलरचा सचिव भेटला, मग हिटलरच्या भेटीची मागणी केल्यानंतर काही वाट पाहावी लागली. त्यानंतर हिटलरने फक्त पाचच मिनिटासाठी भेट दिली आणि नेताजी जेव्हा उठून तिथून गेले, निघून गेले, त्यांची पाठ फिरल्याबरोबर नेताजींना नेताजींसंदर्भात हिटलर सचिवाला असं म्हणाला की जेव्हा कधी आपण भारत ताब्यात घेऊ, हिंदुस्थान ताब्यात घेऊ, त्यावेळेला ह्या माणसाला पहिले अटक करा, ह्या माणसावर लक्ष ठेवा. म्हणजे ज्याच्यावर विश्वास होता नेताजींचा तो हिटलर काय होता, कसा होता, की नेताजींवर त्याचं प्रेम नव्हतं, नेताजींविषयी त्याला आदर नव्हता, स्नेहभाव नव्हता आणि भारत स्वातंत्र्य व्हावं असे ते वाटत नव्हतं. उलटपक्षी हिटलरला असं वाटत होतं की भारत पारतंत्र्यात राहावा आणि तो कसा इंग्रजांकडून मुक्त झाला की तो आपल्या आधिपत्याखाली येईल. हिटलरने जुलूम किती केले त्या जूनवर, जूनवर किती जुलूम केलेले आहेत. मग तोच हिटलर जर भारतावर राज्य करायला आला तर काय परिस्थिती होईल भारताची, ही गांधीजींना कल्पना होती. त्यामुळे गांधीजींना हेच म्हणायचं होतं की इंग्रज गेले आणि हिटलर आला किंवा मुसोलिनी आला तर एक हुकुमशाह गेला त्याच्यापेक्षा अट्टल हुकुमशाह परत भारतावर राज्य करेल. इंग्रजांपेक्षा अत्याचार हिटलर आणि मुसोलिनी करतील, भारतीय जनतेवर करतील. मग फरक काय राहिला? स्वातंत्र्य कशासाठी मिळवायचं? <coughs> आपण या जोखडातून मुक्त मिळावे आपल्याला म्हणून आपण स्वातंत्र्य मिळवायचं ना. सामान्य माणूस सुखी व्हावा, त्याचं कल्याण व्हावं, तो स्वतंत्र व्हावा म्हणून आपण स्वातंत्र्य मिळवायचं ना. मग हिटलर आणि इटलीची आपल्याला मदत घेतली, आपण मदत दिली त्यांनी आपल्याला, आणि त्यांच्या मदतीच्या त्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आपण स्वातंत्र्य मिळवलं तर परिस्थिती काय निर्माण होईल? ते आपल्यावर राज्य करतील, हे निघून जातील, ते राज्य करतील, दुसरं काय होणार आहे? एक भा एक भांडवलशाह जाईल, एक वसाहतवादी जाईल आणि दुसरा हुकुमशाह येईल. तो अत्याचार करणार आहे, तो जुलूम करणार आहे. आणि ह्यांचे जुलूम अजिबात परवडणारे नसतात. तिथे दयामाया नसते. हिटलर मुस्लिम मुसोलिनीसारखे वृत्तीचे लोक असतात, त्यांच्या जुलमाला अजिबात दयामाया नसते. ते पराकुटीचे जुलमी असतात, पराकुटीचे अत्याचारी असतात.
ह्या सगळा विचार करूनच गांधीजींना आणि काँग्रेसला हिटलर आणि मुसोलिनी ह्या कुणाचाही हुकुमशाही राष्ट्रांचा भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याला पाठिंबा नको होता. की हे स्वार्थी देश आहेत, हे स्वार्थापोटी आपल्याला पाठिंबा देणार आहेत आणि नंतर स्वतःचा स्वार्थ साधून घेणार आहेत आणि आपल्याला अंकित ठेवणार आहेत. आपण किती काळ देशात राहणार आहोत हा विषय येणार आहे की गांधीजी हेच म्हणायचे की आपण सर्वजण म्हणजे गांधीजी, नेहरू, पटेल की किती काळ देशाच्या पाठीशी राहणार आहोत, आपल्याला आपलं आयुष्य किती राहणार आहे, पण ह्यानंतर आपण गेल्यानंतर आपल्या पश्चातही हे लोक मात्र यांची जी विचारपद्धती आहे, हुकुमशाही वृत्ती आहे, ती या देशावर राज्य करेल, जनतेला जनतेवर जुलूम करेल. ह्या त्यांचे मतभेदाचे मुद्दे होते, दुसरे कुठले मतभेदाचे यांचे मुद्दे नव्हते. ज्यावेळी हिटलर जेव्हा सुभाषबाबू अध्यक्ष होते, आणखीन एक मतभेदाचा मुद्दा असा की ज्यावेळी सुभाषबाबू अध्यक्ष होते त्यावेळेला ताज हॉटेलमध्ये एक हिटलरचा सचिव आला होता आणि त्याची भेट सुभाषबाबूंनी जाऊन घेतली. आता हिटलरच्या एका सचिवाला, हुकुमशहाच्या हुकुमशाह असणार हिटलर, त्याच्या सचिवाला सचिवाची भेट घ्यायला काँग्रेसचा अध्यक्ष जावा, ही एक वाईट गोष्ट घडली. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्या नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली की काँग्रेसच्या अध्यक्षाने हिटलरच्या सचिवाची ताज हॉटेलमध्ये जाऊन भेट घ्यावी, हुकुमशहाच्या सचिवाची भेट घ्यावी, ह्याविषयी नाराजीची भावना निर्माण झाली. अशा काही गोष्टी त्या काळात घडल्या. आणि त्यानंतर जे सीतारामय्या होते त्यांच्या जो अध्यक्ष ते निवडून अध्यक्ष सुभाषबाबू त्यांच्या विरोधात अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि त्यांचा पराभव झाला. म्हणून मग गांधीजींनी सांगितलं की त्यांचा पराभव हा माझा पराभव आहे, पण मी तो स्वीकारत आहे. मग त्यानंतर सर्व सदस्यांनी राजीनामा दिला. मग आता गांधीजी नेताजीने काय सांगितलं, गांधीजींनी सरदार पटेलांनी असं सांगितलं की आता सर्व कार्यकारिणी नेमण्याचा अधिकार तुम्हाला आहे, हा अधिकार तुम्हाला आहे, तुम्ही अध्यक्ष, तुम्ही कार्यकारिणी नेमा. परंतु कार्यकारिणीवर सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, आचार्य कृपलानी हे कोण राहायला तयार नव्हते. हे कुण कुणी कारण त्यांना ह्या गोष्टी मान्य नव्हत्या की हिटलरचा मुसोलिनीचा पाठिंबा ह्या गोष्टी त्यांना मान्य नव्हत्या. मग म्हणून नाराज होऊन सुभाषबाबूंनी वेगळा रस्ता पकडला. परंतु नंतर हा मुख्य मुद्दा असा येतोय की त्यानंतरही सुभाषबाबूंनी आझाद हिंद सेना स्थापन करूनही म्हणजे त्यांना हिटलरचं खरं रूप कळलं, त्यांना मुसोलिनीचं खरं रूप कळलं, ह्या राष्ट्रांचं खरं रूप कळलं आणि त्यांनी जपानची मदत घेऊन ज्या वेळेला आझाद हिंद सेने फौज स्थापन केली तिथे मात्र गांधीजींचंच, नेहरूंचं, पटेलांचंच तुकड्यांना नाव दिलं.
झाशीची राणी लक्ष्मीबाईचं नाव दिलं, सावरकरांचं नाव दिलं नाही. तेव्हा हा चक्क खोटेपणा, हा एक चुकीची गोष्ट आहे की लोकांमध्ये एक समज निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की सावरकरांचे नेताजी अनुयायी आहे. त्यामुळे एकोणीसशे सेहेचाळीस साली सुभाषबाबू ज्या वेळेला टोकियोतून सुभाषबाबू टोकियोमध्ये येत होते, विमानामध्ये चढले, ते विमान खरं तर कसलं होतं, ते माणसांचं विमान नव्हतं, तर खरं तर ते सामानाचं विमान होतं, विमान ते मालवाहतूकचं विमान होतं. त्यामध्ये तरीही प्रवासी, कारण युद्धजन्य परिस्थिती होती म्हणून प्रवासी पण चढत होते, सामान खूप चढलं होतं. <clears throat> वैमानिक वगैरे सांगत होते की चढू नका सांगत होते, तरीही नेताजी त्याच्यात चढले आणि त्या विमानाचा मग दुर्दैवाने अपघात झाला, नेताजीचं दुर्दैवाने निधन झालं. भारत मातेने एक थोर सुपुत्र गमावला. मंडळी, ही बातमी गांधीजींना समजली तेव्हा गांधीजी डोळ्यात अश्रू आले. गांधीजी म्हणाले, आज माझा सुभाष गेलेला आहे, भारतीय तिरंगा जो आहे तो पहिला खाली आणा. आणि तीन दिवस तिरंगा त्यावेळेला गांधीजींच्या सूचनेनुसार हा खाली आणलेला होता. काँग्रेसचा झेंडा, भारत स्वतंत्र स्वतंत्र झालेला नव्हता, पण काँग्रेसचा झेंडा तीन दिवस खाली आणलेला होता. त्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीस साली भाषण करताना गांधीजी एका शिक्षण परिषदेमध्ये भाषण करत होते. तर गांधीजी काय म्हणाले होते, तेव्हा नेताजी गेलेले होते. गांधीजी म्हणाले होते, एक भाषेसंदर्भात ते भाषण होतं, गांधीजी असं म्हणाले की इंग्रजी शिक्षणाच्या माध्यमा इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणामुळे शिक्षणातून नेताजी सुभाषचंद्र बोस आणि रवींद्रनाथ टागोर यांच्यासारखे महापुरुष निर्माण होणार नाही, म्हणून मातृभाषेतून शिक्षण घेण्याची गरज आहे. परंतु गांधीजींनी उदाहरण कुणाचं दिलं, तर नेताजी सुभाषचंद्र बोसांचं दिलं. टोकाचे मतभेद, मनभेद जर असते, शत्रुत्व भावना जर असती, तर असं उदाहरण कोण देईल का? नाही देणार. त्यामुळे ह्यांच्यामध्ये कोण भांडणं लावत आहे? नेताजी आणि गांधीजी, नेताजी आणि सरदार पटेल, नेताजी आणि नेहरू ह्यांच्यामध्ये भांडण कोण लावतंय? तर अशी माणसं वाद लावते की ज्यांना यांचा मोठेपणा पाहवत नाही आहे, स्वतःकडे मोठेपण नाही आहे, मनाचं मोठेपण नाही आहे, ह्यांना विकृतीने पछाडलेलं आहे आणि म्हणून यांना ह्यांचा मोठेपणा सहन होत नसल्यामुळे हे ह्यांच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहे. <clears throat> मंडळी, आज नेताजींची नेताजींचा पुण्यस्मरण करण्याचा दिवस आहे. नेताजींच्या पवित्र स्मृतींना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.